महाराष्ट्रातील प्रहार संघटनेचा बुलंद आवाज व प्रहार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष, माजी मंत्री आमदार बच्चू कडू यांचा जतमध्ये आवाज घुमणार. जत तालुका प्रहार संघटनेच्या वतीने तालुकास्तरीय महामेळाव्याचे आज आयोजन केले असून या आयोजनासाठी मेळाव्यास प्रहार संघटनेचे संस्थापक व बुलंद आवाज आमदार बच्चू कडू यांच्यासह सांगली, सोलापूर, कोल्हापूर जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आज भव्य असा मेळावा होणार असल्याची माहिती तालुका अध्यक्ष सुनील बागडे यांनी दिली. आगामी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जत तालुक्यातील प्रहार संघटनेच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा मेळावा जत येथील साईप्रकाश मंगल कार्यालय येथे होणार आहे. या मेळाव्यास प्रहार शेतकरी संघटनेचे सांगली जिल्हाध्यक्ष दिग्विजय पाटील, प्रहार जनशक्ती पक्षाचे सोलापूर जिल्हाध्यक्ष दत्ताभाऊ मस्के, सोलापूरचे आक्रमक नेते अजित कुलकर्णी, प्रहार दिव्यांग संघटनेचे महाराष्ट्राचे राज्याध्यक्ष रामदास खोत, जिल्हाध्यक्ष रामदास कोळी तसेच शिराळा तालुकाध्यक्ष बंटी नांगरे, मिरज तालुका अध्यक्ष गोरख वनखंडे, कवठेमहांकाळ तालुका अध्यक्ष रणजित माने, रमण्णा यांगारे, मलसिद्ध कांबळे, रियाज शेख, अनिल बिराजदार, सुनील कोळी, राजू वडतिले, लक्ष्मण कोळी, रवी संगोंड, सचिन भोसले, बंडू भजनावळे, तुषार कोळी यांच्यासह तालुक्यातील सर्व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. मात्र प्रहार संघटनेचा नेता, महाराष्ट्राचा बुलंद आवाज माननीय बच्चू कडू यांचा आवाज मात्र आज जतमध्ये जोरदार होणार आहे.